अमरावती लोकसभा क्षेत्रात खासदार नवनीत राणा यांनी आपल्या मतदारसंघात सर्व जनतेसोबत आपुलकीचे नाते बनवले आहे. युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने वर्षभर जिल्ह्यात कानाकोपऱ्यात अनेक धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून सर्व समाजांसोबत संपर्कात राहिल्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महिनाभर अनेक ठिकाणी मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकवाचे सामूहिक कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांसोबत संवाद साधला. अमरावती शहरात अंबिका नगरातील शाळेच्या मैदानावर सुद्धा हळदी कुंकवाचा सामूहिक कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांना वाण साडी वाटप करून महिलांच्या कार्याबाबत खासदार नवनीत राणा यांनी आपल्या भाषणातून उपस्थित सर्व महिलांचे अभिनंदन केले.
आणि तुम्हाला सगळ्यांना खूप काही शुभेच्छा देते. आपण बरेचसे महिला, डॉक्टर मॅडम आपके पास तो बहुत सारे खूप सारे महिला येतात, प्रेग्नेंट होतात, काही महिलांना खूप 10-10 12-12 वर्ष ते ट्रीटमेंट घेतात आणि तरी त्यांना जीवनात जे देवाने दिलेला वरदान आहे ते त्यांच्या हाती लागत नाही. दुःख सुख म्हणजे काय महिलांचे तुमच्याही क्षेत्रात तुमच्या डोळ्यासमोर खूपदा येतात, सकाळ ते रात्रीपर्यंत. पैसे नसले तरी बाया म्हणतात आम्ही दिवस रात्र काम करू, पण देवाने दिलेला वरदान आमची आई म्हणून आम्हाला कोणी बोलवणारा आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला पाहिजे. त्याच्यासाठी बरेचसे महिला मी संघर्ष करताना जीवनामध्ये पाहते आणि असे असे ट्रीटमेंट आमचे डॉक्टर लोकांनी काढलेले आहे की ज्यांना कधी आशा नव्हती त्यांना 20-20 30-30 वर्षानंतर सुद्धा बाळ त्यांच्या हातात त्यांच्या जीवनामध्ये आलेला आहे. देव तुम्ही आणि आम्ही नाही पाहिलं, पण असे डॉक्टरांच्या रूपाने आम्ही आमच्या जीवनात देव पाहत आहे. कारण आम्हाला प्रत्येक गोष्टीवर जर कोणावर विश्वास असेल तर ते डॉक्टरच असतात. OPDमध्ये गेले तर डॉक्टरनी जे म्हटलं आम्ही तसंच करतो. ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो सर्जरीसाठी, डॉक्टरांनी एनेस्थीसिया देऊन दिल्यानंतर 2 तास डॉक्टर आमच्यासोबत काय ट्रीट करते तर देव आणि डॉक्टरच जाणते. एवढा विश्वास फक्त देवासमोर आपल्याला येते आणि दुसरा डॉक्टरावर. तर मी नेहमी म्हणते, wherever I go I believe a doctor like my God. Yes, कारण त्यांच्यापेक्षा मोठा देव एक ते माझे आई वडील ज्यांनी मला जन्म दिला आणि दुसरे माझे देव ज्यांनी जीवनसाथी दिलं, ते दोन्ही देवांना आणि त्याच्यानंतर पूर्ण जग माझ्यासाठी. कारण या दोन वर्गाला जर मी सोडलं तर मी आयुष्यात कितीही पैसे कमवले त्याचा काहीही अर्थ नाही राहणार. जर आई बापांना आई वडिलांना जर मी खुश ठेवू शकली नाही ना, तुम्ही आणि मी कोणी असो. बरेचसे लोक आता वृद्धाश्रमामध्ये सासू सासऱ्यांना टाकून देतात, मुलींची मजबुरी असतात तर ते वृद्धाश्रमामध्ये टाकून देतात की जवाई चांगला नाही आहे, सासू चांगला नाही आहे, म्हणून मी माझी आईला सांभाळ करू शकत नाही म्हणून ते वृद्धाश्रमामध्ये टाकतात. मी बरेचसे असे प्रसंग माझ्या जीवनात पाहिले आहे जिथे जीवनात आपण एवढे मजबूर होऊन जातो की यांना मी आता काय सल्ला दिला पाहिजे. जर मी एक भाकरी खात आहे ना तर माझ्यामध्ये ज्यांनी मला जन्म दिला, हे जीवन दिलं, त्या आई बापाला सांभाळण्यासाठी मी अर्धी भाकर माझ्या आई वडिलांना मी देण्याची ताकद आपण मानसिकता ठेवली पाहिजे. ताकद आपल्यामध्ये खूप आहे, फक्त करण्याची मानसिकता नसते आपली. आज जेव्हा वृद्धाश्रमामध्ये मी जातो ना, एक एक प्रसंग मी तिथे पाहते. छान नटून गटून असतात सुना आणि विचारला सासू कुठे आहे तर तोंडातून आवाज सुद्धा निघत नाही. आणि जेव्हा आम्ही माहिती काढतो की यांची सासू कुठे आहे काही लोकांच्या, तर माहीत पडते वृद्धाश्रमामध्ये रडत आहे. मग काय कमवलं आपण जीवनात? ज्यांचे भरोसे तुमच्या जीवनसाथी तुमच्या पाठीशी आहे, त्या जन्मदातांना आपण जर वृद्धाश्रमामध्ये ठेवलं तर मंदिरात जाण्याचंही काही काम पडणार नाही. जर जन्मदाता आणि देव सुद्धा हे म्हणते की घरात बसणाऱ्या देवाला तुम्ही पूजू शकल्या नाही तर मला मंदिरात येऊन माझी आरती करण्याचं काय काम आहे? जर त्यांचा आशीर्वाद आपण घेऊ शकलो नाही तर देव आपल्याला आशीर्वाद कसे देणार आहे? मी बरेचशी ठिकाणी महिलांच्या कार्यक्रमामध्ये जाते, मी खूप इमोशनल आहे. मी म्हणून एवढे चांगल्या पद्धतीने लोकांसाठी पोटतिडकीने काम करू शकते, कारण लोकांचा दर्द म्हणजे काय मी समजू शकते. तर माझ्या आई वडिलांचं पेन काय असेल तर मी चांगल्या पद्धतीने समजते. मला कोणी म्हटलं की आई वडिलासाठी शेवटचा टोक करायचा आहे तर माझ्या जीवाची परवानगी करणार नाही, तो टोक मी करणार आहे. ज्या गोष्टीवर माझ्या आई वडिलांनी हात ठेवला, बोट काढलं, ते मी करूनच आणणार आहे, कारण त्यांनी जन्म दिला म्हणून हा जीवन मला भेटलेला आहे. जर त्यांचा मी करू शकली नाही तर देव आणि माझे मुलंही माझं करणार नाही. ते गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली. प्रयत्न करत आहे मराठी बोलायची, ते प्रेमाने आपुलकीने हसणं होते. म्हणजे मंचावर माझे नेते बसले होते ना, बसत होते, ते माझी खिल्ली उडवत होते. हे पहा म्हणे, हिरोईनला म्हणे मराठी बोलता येत नाही म्हणे, ही काय खासदार होईन काय म्हणे. मी रवीजींसोबत बोलली, मी रवीजी आता काय करायचं पुढे, मला मराठी बोलता येत नाही, आपल्या लोकांना अपेक्षित आहे की मी मराठीत बोलली पाहिजे, आता मी काय केलं पाहिजे? त्यांनी म्हटलं संघर्ष यालाच म्हणते, हे संघर्ष तू करू शकली नाही तर मैदानात कधी तू फते होणार नाही, तर तुला हेच संघर्ष करावा लागेल. आणि त्या दिवशी माझे पदराला मी गाठ मारली आणि मंचावरनं मी लोकांना सांगत गेली, तुम्ही हसा मी शिकन, तुम्ही हसा मी शिकन. ते हसत राहिले मी शिकत राहिली, ते हसत राहिले मी शिकत राहिली.
काही लोक अजूनही हसताय आणि मी माझे खासदारकीचे 5 वर्ष पूर्ण केले आणि दुसऱ्या टर्मला या मैदानामध्ये मी आज उभी आहे. तर मला वाटते महिलांनी कधीही कोणाला घाबरू नये. फक्त एकच गोष्टीसाठी आपण घाबरलं पाहिजे की आपल्या परिवारावर कोणी बोट दाखवलं नाही पाहिजे की ही बाईला बाहेर कामाला पाठवलं म्हणून या बाईने असं केलं. त्या पद्धतीचं फक्त एक पॉईंट सोडून जीवनात कोणालाही घाबरायचं नाही. जे वाटलं ते आयुष्यामध्ये करूनच चुकायचं, कारण जीवन एकचदा तुम्हाला भेटते, जीवन दुसऱ्यांदा तुम्हाला भेटन, कशा भेटन हे कोणालाही माहीत नाही. जर एकदा चान्स भेटलाय, अपॉर्च्युनिटी भेटली आहे, तर त्याला चांगल्या पद्धतीने आपण जगलो पाहिजे. Airport, textile park, textile park माहीत आहे का तुम्हाला? मध्ये जेव्हा देशाचे प्रधानमंत्र्यांनी 7 टेक्सटाईल पार्क घोषणा केल्या आणि एक महाराष्ट्राला भेटणारे हे घोषणा केली, त्या पूर्ण एक वर्ष मी अशी मेहनत केली, पूर्ण पार्लमेंटमध्ये हिंडली, प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसपर्यंत 10 वेळा गेली, गृहमंत्र्यांच्या ऑफिसपर्यंत गेली, 20 ते 25 दा आमचे जे पियुष गोयल साहेब टेक्सटाईल मिनिस्टर होते त्यांच्या ऑफिसपर्यंत गेली, रवीजींचा मित्र होते त्यांच्यापर्यंत गेली. आणि जशी आमची सरकार आली मग देवेंद्रजींना आवाज लावली की तुमची नाड आमची अमरावती सोबत जुळलेली आहे, तर हे टेक्सटाईल पार्क जे उद्धव ठाकरेंनी दुसऱ्या जिल्ह्याला देण्यासाठी प्रस्ताव पाठवलेला होता ते प्रस्ताव कॅन्सल करून हा टेक्सटाईल पार्क माझे अमरावतीला भेटला पाहिजे. एक वर्ष संघर्ष केल्यानंतर, मेहनत केल्यानंतर तेव्हा ती टेक्सटाईल पार्क खेचून माझे अमरापर्यंत आणण्याचे काम मी केलं आणि त्याच्यामध्ये 11,000 करोडचा इन्व्हेस्टमेंट, किती हजारचं? 1100 नाही, 11,000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट त्या टेक्सटाईल पार्कमध्ये येणाऱ्या भविष्यात होणारे आणि 2 ते 3 लाख बेरोजगारांना त्या टेक्सटाईल पार्कमध्ये नोकरी भेटणार आहे. ती काम खासदारांनी केलं आहे. खासदारांचं काम म्हणजे काय? रोड, नाली, सभागृह, मंदिर, विहार, मूर्त्या हे सगळं काही करू, पण ज्या आशाने तुम्ही मला मतदान केलं, रवीजींना मतदान करतात, ते आशा म्हणजे आपल्या मुलांचं भविष्य, ती आशा म्हणजे माझी अमरावतीकरांना पुढे नेण्याचं हा पहिला पाऊल म्हणजे एअरपोर्ट. दुसरा पाऊल की माझे बेरोजगारांना, या जिल्ह्यातले बेरोजगार मुलांना त्या कंपन्यामध्ये रोजगार, हा सगळ्यात मोठा टार्गेट माझं होतं. लोक म्हटलं पहिल्यांदा गेली आहे पार्लमेंटमध्ये, काय माहीत काय बोलतील, काय माहीत कशी बोलतील, हिरोईन आहे फक्त तयारी करून जात असन, हिरोईन आहे म्हणून तयारी करून तिथे बसत असन. त्यांना माहीतच नव्हता की वर्गाचे 7वे वर्गामध्ये असताना तेव्हापासून मी माझ्या जीवनाचा संघर्ष सुरू केला.
जेव्हा मुलांना, आपल्या मुलांना खेळण्यापेक्षा जास्त काहीच माहीत नसते, त्या वयामध्ये मी काम करण्याची सुरुवात केली. नाही तर एक माझी सैनिकाची मुलीला कधी स्वप्नातही येऊ नये की 25 लाख लोकांचं प्रतिनिधित्व मी एक दिवस करन. आणि माझी सैनिकाची मुलगी आहे म्हणून देणं शिकली आहे, घेणं शिकलीच नाहीये मी. एअरपोर्ट, टेक्स्टाईल पार्क, वॅगन कारखाना, वॅगन रिपेअर कारखाना महाराष्ट्रात एकच आहे. आणि जेवढेही वॅगनचे, वॅगन समजते काय, ट्रेनचे बोग्या असतात ना, त्याला डेंटिंग, पेंटिंग, रिपेअरिंग करणं, त्याला म्हणतो आपण वॅगन कारखाना. तो 500 कोटींनी बनलेला आहे आमच्या बडनेरा मतदारसंघामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये. येणाऱ्या काळामध्ये 3 ते 4 हजार लोकांना तिथे सुद्धा रोजगार भेटणार आहे आणि 100% त्याचं काम पूर्ण झालं आहे आणि येणाऱ्या भविष्यात त्याचं सुद्धा लोकार्पण होणार आहे. हा मोठे मोठे काम करणं म्हणजे केंद्राला शोभणारे जे कामं असतात, हे ते काम आहे. स्काय वॉक, एशियाचा सिंगल रोपिओ स्काय वॉक म्हणजे चिखलदरामध्ये ती स्काय वॉक होत आहे. खूप अडचणी येतात. काय काही देवांनी काय काही लोकांच्या नशिबात फक्त संघर्षच लिहिलेला आहे, त्याच्यातली मी सुद्धा एक आहे. तुम्ही म्हणत असाल, चेहरा तो सितारों के जैसा चमकता है, पर लोगों ने मेरे पैर के छाले कभी नहीं देखे. तर मला असं वाटतंय की महिलाने संघर्ष करावं, या पद्धतीचं करावं की लोकांनी तिचे पाठीवर उभे, तिच्या सोबत उभे राहून त्याच्या डोक्यावर आशीर्वादाची हात ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं नक्की पाहिजे. आज यवतमाळ ते धारणी, धारणी ते MP पर्यंत जो नॅशनल हायवे बनवण्याचा, पहिले तर हॉटेल गेल्याबरोबर 4 तास माझ्यासोबत भांडले. टीका तर आलाच बाजूनीच, पहिले भांडण सुरू झालं माझ्यासोबत. मी 23 वर्षाची, मी काही उत्तर देईन तर माझ्या मोठे मोठे लोकांना घरात ते म्हणे, तू राहिली कुठे, जन्म कुठे झालं, मुंबईची मुलगी, काम करणारी इंडस्ट्रीमध्ये, सगळं व्यवस्था पाहिलेली आहे, सगळे मोठे मोठे गोष्टी केलेल्या आहे आणि तू लग्न कुठे करते पहिले ते सांग म्हणे. कारण की बडनेरा स्टेशनवर उतरल्यानंतर भर जंगल होता तो. म्हणते तू इथे राहीन कशी पहिले ते सांगा मला. त्यांना 4 तास मी समजवलं की बाबा मीच तुम्हाला आणलेलं आहे, चुपचाप तुम्ही टीका करा, मुंबई गेल्यानंतर आपण बोलू काय करायचं आता पुढचं. म्हणजे बडनेरा मतदारसंघाची परिस्थिती 11 वर्ष आधी काय होती आणि आज काय आहे, त्याच्यामध्ये अंतर आहे की नाही आहे तुम्हीच सांगा मला. एकदा वरती हात करून समर्थन द्या, रवीजींचं काम चांगलं आहे काय.
This is the biggest answer what a leader can get from a people. हा सगळ्यात मोठा उत्तर आहे आमच्या कार्याचं, जे आज जनताकडून येत आहे की 10-11 वर्ष पहिले बडनेरा मतदारसंघ काय होता आणि आज बडनेरा मतदारसंघ कसा आहे. बडनेरामध्ये एंट्री करताना यवतमाळपासून जे लोक एंट्री करतात, जे अकोल्यावरनं लोक एंट्री करतात, त्यांना बडनेरा आल्यानंतर असं वाटतं, अरे बाबा, बडनेरा काय होता 30 वर्ष आधी, अकोला तर सगळ्यात पुढे होता, नागपूर नंतर अकोल्याचा नंबर लागायचा पहिले, पण आज नागपूर नंतर अमरावतीचा नंबर लागते. ते विकास आम्ही आमच्या जिल्ह्याचा आज केलेला आहे. आज जेव्हा नागपूरमध्ये एअरपोर्ट आहे, तर माझी तळमळी खासदार झाल्यानंतर अशी होती, अरे बाबा, मी नवीन आहे, यंग आहे, काम करू शकते, विजन आहे, ती डेडिकेशन आहे, लोकांनी मला आशीर्वाद दिलं, खासदार बनवलं, तर या एअरपोर्टसाठी मी काय केलं पाहिजे? नशीब पा कशी होती माझी, आल्याबरोबर 20 मध्ये कोविडच लागलं. 2 वर्ष सगळे फंड वंड सगळे एक बाजूनी झाले. आम्ही सगळे फंड उचलून सरकारी हॉस्पिटलला देऊन दिले आमचे फंड, की लोकांचे जीव वाचवा आणि त्याच्यानंतर पाहू आपण काय विकास करू शकतो म्हणून. आम्ही ते 2 वर्षासाठी पूर्ण PPE किटपासनं, इंजेक्शन्सपासून, वॅक्सिनेशनपासून ते ICU मध्ये लागणारी वस्तू सगळे आम्ही 10-10 कोटी सगळे खासदारांनी आपले देऊन दिले, की रोड 2 वर्ष नाही झाले तरी चालेल, पण लोकांचे जीव वाचले पाहिजे. तो फक्त एक आयडिओलॉजी ठेवून आम्ही ते सरकारला सांगितलं, आमच्याकडनं काही हरकत नाही, तुम्ही आमचे 2 वर्षाचे पूर्ण फंड घेऊन घ्या आणि लोकांचे जीव वाचवण्याचं काम आपण पहिले केलं पाहिजे. ते केलं. त्याच्या मध्यांतर सरकार चेंज झाली. 33 महिने ज्यांनी मला जेलात टाकलं 14 दिवस, ती सरकारच आली. बाई, काय करू आता? एवढी क्रूर सरकार की फक्त मी म्हटलं होतं की बा, जर हे संकट दूर झाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये आलेला, तर त्याच्यामुळे जर नाही झालं तर मी जाऊन हनुमान चालीसा वाचन. हनुमान चालीसा वाचतो म्हटल्यानंतर 14 दिवस जेलामध्ये. कोणी मला पाहून असं वाटतं का कधी मी जेलाच्या आजूबाजू कधी फिरली असेल? आणि त्या नवऱ्याला काय वाटत असेल, तुम्ही विचार करा तुमच्या मनात. होता, त्यांनी मला फोन केला, मॅडम, की आता माझे हात वरती झाले आहे, तुम्ही जर इंटरेस्ट घेतला नाही तर आपल्या अमरावतीत एअरपोर्ट स्क्रॅचचे ऑर्डर माझे हाती लागले आहे. तुम्ही जर केंद्रामध्ये फॉलोअप घेतला नाही सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांकडनं, तर आपली अमरावतीला कधीही आयुष्यामध्ये एअरपोर्ट भेटणार नाही मॅडम. त्या अधिकारीची एवढी पोटतिडकी होती की इमिजिएट मी दिल्लीला गेली, रवीजींना सोबत नेलं आणि मी सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांसोबत बोलली, बहस केली, भांडली. मी म्हटलं, असं कसं बंद होते माझी अमरावतीचे एअरपोर्ट, मलाही पाहायचं आहे. जर एखादा मुख्यमंत्री म्हणत असन की अमरावतीच्या विकासाला क्रॉस मारा, काटा मारा, तर माझी अमरावतीचा विकास बंद होईल काय? जेव्हा नरेंद्र मोदीजी त्या केंद्रामध्ये बसले आहे, असा अन्याय माझ्या अमरावतीकरांसोबत कसा होईल? आणि भांडून भांडून 75 कोटी रुपये आणले आणि येणारे 2-3 महिन्यात माझा विमानतळ सुरू होईल. आणि त्या विमानतळामध्ये साऊथ एशियाच्या सगळ्यात मोठं पायलट ट्रेनिंग अकॅडमी ती सुद्धा मी माझ्या अमरावतीत आणल्या. महाराष्ट्रात नाही, साऊथ एशियाच्या सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग अकॅडमी माझी अमरावतीमध्ये आहे. माझं पोटतिडकी, माझी तळमळ, माझी मेहनत, माझी डेडिकेशन हा फक्त माझ्या अमरावतीकरांसाठी आहे की ज्या विश्वासाने मला लोकांनी निवडून दिलं त्या इमानदारीने पूर्ण 5 वर्ष काम केले पाहिजे. बरेचसे लोक हसले जेव्हा मला सुरुवातीमध्ये मराठी येत नव्हती ना, अजूनही काही बरोबर येत नाही, कुठे ना कुठे खूप ठिकाणी चुकते मी. बम लोक हसायचे. ते काय म्हणतात माहिती आहे, मी खूप चर्चा करते, मी अशी बोलत नाही. त्यांच्यासोबत चर्चा करत असताना ते काय म्हणत असेल, म्हणे घरात किटकिट होते, माझा चेहरा त्यांना आवडत नाही, म्हणून देवासमोर येऊन माझा चेहरा आणि माझं दुखणं माझ्या देवाला सांगते, म्हणून मी 4 तास 2 तास इथे बसते आणि आनंदात माझ्या देवासोबत मी घालवते. म्हणून मी या भागवत आणि रामायण ऐकायला प्रत्येक ठिकाणी जिथे तिथे झाला, झोली उचलली बायांनी, पाण्याची बॉटल घातली आणि त्या ठिकाणी निघून जातात. म्हाताऱ्या लोकांना जर घरातून बाहेर निघावं लागत असेल तर आपण नक्की विचार करा, आज जर त्यांची बारी आहे तर तुमचे मुलं गर्भात असताना गर्भसंस्कार देणं महत्त्वाचं नाही, गर्भाचे नंतर जेव्हा ते जन्माला येतात त्यांना डोळ्यांनी पाहताना जे संस्कार भेटले पाहिजे घरात, ते संस्कार भेटणं खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही जसा कराल तसंच तुमच्या पदरात याल, हे लक्ष आपण जर दिलं तर येणारा भविष्य आणि आज जे आपण आपल्या परिवाराला वेळ आणि काळ आपण दिलं पाहिजे ते सगळं काही देऊ शकतो. घड़ी का है ना काटा, आज उसका बारी है तो कल मेरा भी नंबर जरूर लगेगा. तर ये सोच के आज आपण आपल्या मुलांना कसं, मैंने मेरे जब बच्चे 40 दिन के थे तब से मैं काम करना शुरू KIA madam. I have started my work when my kid was 40 days, not even 40 days, it was almost 30-35 days. तेव्हापासून मी काम करायला सुरुवात केली. त्या दिवशी माझ्या पायाला दुखापत झाली तर माझी सासूने एकच शब्द म्हटलं की देवा यांच्यासोबत का असं केलं, मला केलं असतं तर मी घरी 15 दिवस आरामात बसली असती. हा असं पाय घेऊन लोकांना किती पैसे समाज पाहणार नाही, समाजाला काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही किती साजरे दिसतात आहे, लोकांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही आपल्या आई वडिलांना, सासू सासऱ्यांना किती चांगले ठेवतात, समाजाला त्याच्याशी घेणं देणं आहे. मी 5000ची साडी नेसली त्याला कोणाचाही काही महत्त्व नाही, पण माझी सासूनी जर 4000ची, 1000 रुपयाची, 800 रुपयाची साडी नेसली आणि लोक त्याचा कौतुक कराल. तुम्ही कसे दिसताय लोक त्याचा कौतुक करणार नाही. तुम्ही कशा ठेवताय तर तुमचे मोठे लोकांना, तुमचे घराचे, त्याचा कौतुक लोक करतात. ते कौतुक घेण्यासाठी तुमची मानसिकता झाली पाहिजे. मला माहीत आहे जीवनामध्ये आपण सगळे खूप स्ट्रगल करत आहे. जीवनामध्ये अपेक्षा कधीच संपणार नाही. तुमच्या नाही संपल्या, आमच्याही नाही संपणार, कधीच नाही संपणार. आपण जर म्हटलं की टिनाचे झोपडीमध्ये राहतो, माझ्या एक स्लॅबचं एकच खोली झाली पाहिजे, एक झाल्यानंतर म्हणून एक अजून झाल्या पाहिजे, एक झाल्यानंतर मग वरचंही झालं पाहिजे, वरचं झाल्यानंतर मग सायकल असेल तर बाईक, बाईक झाली तर चार चार चक्क्याची गाडी, चार चक्क्याची आली तर त्याच्यापेक्षा मोठी गाडी. हा कधीच संपणार नाही. आमचे आईवडिलांचंही नाही संपलं, आमचंही नाही संपणार, आमच्या मुलांचंही नाही संपणार. तर मला वाटते प्रेमच एक अशी गोष्टी आहे, तुम्ही निघून गेल्यानंतर तुमचे पाठी लोक तुमचे स्वभावाची चर्चा केली पाहिजे, तुमचे पैशाची आणि घराची कोणी चर्चा नाही केली तरी चालते, फक्त तुमचा स्वभाव कसा आहे लोकांमध्ये तो राहिला पाहिजे. आम्ही खूप संघर्ष करतो, मी आणि रवीजी आणि माझे पूर्ण कार्यकर्ता, आमचे पदाधिकारी, माझे परिवार. हा जेवढा मंचावर आमचा पदाधिकारी बसलाय, काही तिथे उभा आहे, हा माझे पहिलेच रवीजींसोबत जुळलेला आहे. रवीजी जेव्हा आमदार नव्हते तेव्हापासनं हे रवीजींसाठी, रवीजींसोबत काम करत आहे भाऊ म्हणून. हा फक्त एकच गोष्ट आहे की आम्ही बांधून का ठेवले एवढे वर्ष? एवढे वर्ष तर मुलगा लग्न झाल्याबरोबर 2 वर्षात सून किनकिन किरकिर करायला सुरुवात करते, करतेच, आम्ही पाहतोच आहे. आणि भांडे कधी एकमेकाच्या बाहेर फेकतील हे माहीत नाही पडत 2-1.5 वर्षानंतर. तर या लोकांना एवढे वर्ष बांधून ठेवण्याचं त्याच्या मागचं एकच कारण आहे की एकमेकाला सन्मान देणं, रिस्पेक्ट करणं, प्रत्येक व्यक्तीची रिस्पेक्ट कशी केली पाहिजे ते सगळ्यांनी शिकणं खूप आवश्यक आहे. Aarti madam, till the time I was very new in Amravati, खूप नवीन होती, लोकांनी पाहिलं, लोकांनी गंमत केली, अरे हिरोईन आहे, चला पाहायला जाऊ, असंच बोलायचं ना, असंच होतं ना. मग म्हणे की आमदारची बायको आहे, अरे आपल्या रवी भाऊची बायको आहे, वहिनी आहे. हिरोईनपासनं वहिनी झाली, वहिनीपासनं 14मध्ये पराभूत एक उमेदवार झाली आणि 14 नंतर 19मध्ये आमच्या जिल्ह्याची आमची वहिनी खासदार झाली. तो सफर माझ्यासाठी एवढा सोपा नव्हता.
लोकांचे मनापर्यंत तो विश्वास निर्माण करणं की मी काही ना काही करू शकते. एक चांगली मन, एक संतांनी सांगितलं की आजकाल डोळे दान करून जग कसं आहे, विश्व कसं आहे, विश्वाची सुंदरता कशी आपण पाहू शकतो, पर विजन ठेवून काम करणाऱ्या व्यक्तीला कोणी डोळे जरी दिले तर तो काही काम करू शकत नाही, पण विजन हा इनबिल्ड असते. तो विजन घेऊन जे काम करण्याचं काम आहे ते गेल्या 15 वर्षापासून रवीजी स्वतःचे बडनेरा मतदारसंघ क्षेत्रामध्ये काम करत आहे. गोरगरिबांचे हाकेत उभे राहणारा जर कोणता आमदार या जिल्ह्यात असेल तर तो रवी भाऊ आहे. आमच्या घरात कोणी गेलं तर साडी चांगली आहे तर आतमध्ये बसवा, वाईट आहे ते बाहेर बसवा, चांगले नाही तो हा कप द्या, चांगले आहे तर VIP cup आणा. हा ट्रीटमेंट कोणासाठी नाही.